सी ला बसलो होतो प्रथम परीक्षेस. एस एस सी ला बसलो होतो प्रथम परीक्षेस. एकाग्रतेने प्रश्न सोडवा आदेश उपदेश. एस एस सी ला बसलो होतो प्रथम परीक्षेस. एकाग्रतेने प्रश्न सोडवा आदेश उपदेश. पेपर पहिला घंटा पहिली क्षण उत्सुकतेचा. या वास्तूत मी गातोय, मला खूप दडपण आलंय. पेपर पहिला घंटा पहिली क्षण उत्सुकतेचा. माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती झटका देऊन नकळत सवयीने, मानेला ती झटका देऊन नकळत सवयीने लिहू लागली पेपर मधली पानावर पाने. मऊ रेशमी मोहक काळा शेपटीचा भार, मऊ रेशमी मोहक काळा शेपटीचा भार, तिचा तक्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. तीन तास एक चित्त मी तिच्या शेपटात. काय होतं आयुष्यात बघा. एखाद्या मुलाने पेपर सोडवला असता, एमपीएससी युपीएससी झाली असती पोराची, पण काय झालं? तीन तास एक चित्त मी तिच्या शेपटात, एक ओळही लिहिली नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा झाली आलो भानावरी, शेवटची ती घंटा झाली आलो भानावरी. आणि कळले आपुले जिणे गावी खेड्यावरी. शेतीवरती मोटेवरती माझी उपजीविका, शेतीवरती मोटेवरती माझी उपजीविका. शिक्षणास मी आज पारखा शुभदा प्राध्यापिका.